खूप चुकीच्या गोष्टी घडलेल्या आहेत, त्या जरी प्रशासनानं किंवा ज्या काही यंत्रणेनं दाबायचा प्रयत्न केलेला असला तरी येणाऱ्या काळात ते आम्ही दबू देणार नाहीत आणि आम्ही जनतेच्या समोर आणणार. म्हणजे जो व्यक्ती आहे तो एखाद्या व्यक्तीला आदर्श मानतो, एखाद्या व्यक्तीला नेता मानतो, त्या व्यक्तीला जर तपासात घेऊन तुम्ही जर आरोपी शोधत असाल तर मुख्य आरोपीपर्यंत कधीच पोहोचू शकणार नाहीत. मग काही दिवसामध्ये जी माझी मुलाखत घेतली होती त्याच्यात एक प्रश्न विचारला होता की संतोष अण्णा हे मानवतावादी होते, एक समाजसेवक होते, गावचे प्रतिनिधी होते आणि त्यांनी जे काही आयुष्यातल्या गोष्टी केल्या त्या समाजासाठी केल्या. समाज म्हणजे केवळ गावापुरता मर्यादित विषय नव्हता, तर तो अख्खा जे काही त्यांच्या संपर्कात येणारे लोक होते, जसे की ही गोष्ट मला माहीत नव्हती की 2017ला ज्यावेळेस ते सरपंच झाले त्यावेळेस यांच्या पण सहवासात त्यांनी काही म्हणजे शिबिरं किंवा काही सरपंच परिषदी त्याच्यामध्ये सहभाग नोंदवला होता आणि ह्यांच्या भेटी झाल्या होत्या. तसेच अनेक लोक आहेत इथे येणारे, मला भेटणारे, ज्या आम्ही दोघांनी ज्या काही गोष्टी आयुष्यात केलेल्या होत्या त्या ह्याच होत्या की त्या असं कधी वाटलं नाही आम्हाला की त्या सगळ्या पब्लिश व्हाव्यात, सगळ्या गोष्टी सगळ्यांना कळाव्यात. तर एकंदरीत जे विचार होते संतोष अण्णाचे, तर त्यावर मला विचारला गेलेला प्रश्न असा होता की हे सगळं केलं परंतु आज ते आपल्यात राहिले नाहीत, तर मग समाजकारण करणं, समाजसेवा करणं किंवा लोकहिताची कामं करणं हे चुकीचं आहे का? तर मी त्यांना एका वाक्यात उत्तर दिलं होतं असं की जर संतोष अण्णांनी स्वतःसाठी आयुष्य जगले असते, समाजासाठी काही केलं नसतं किंवा समाजकारणी झाले नसते, तर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये हे नावच झालं नसतं किंवा सगळा लढा उभारला गेला नसता. आणि आज संतोष अण्णा देशमुख यांनी जर वेगळे काही कामं केले असते तर हे नाव जे आहे, हे महाराष्ट्र जे आहे किंवा ह्या सगळ्या 18 पगड जातीतील लोक आहेत ते या न्यायाच्या लढाईमध्ये कदाचित उभा राहिले असते का नसते हे माहीत नाही, परंतु आपण निसर्गाचं, समाजाचं काही देणं लागतो आणि हे जे काही समाजकार्य आहे ते माणूसच करू शकतो. तर त्याच माध्यमातून जे अण्णा करत होते तेच पुढं तसेच त्यांचे विचार हे जशाला तसे आम्ही सगळं देशमुख कुटुंबीय, गाव आणि जे काही त्याचा मित्रपरिवार आहे आमच्या सगळ्यांचा, हे पुढं घेऊन जात आहोत. एक चांगला संकल्प त्यांनी केलेला आहे, परंतु जे काही आपला उर्वरित राहिलेला लढा आहे, जे ह्या मारेकऱ्यांना आपल्याला फाशीची शिक्षा होईपर्यंत थांबायचं नाही किंवा ज्या प्रवृत्ती आहेत ह्या सगळ्या संपवल्याशिवाय ते पण संविधानिक मार्गाने एकदम चांगल्या पद्धतीनं ह्यांच्या जे आसुरी विचार आहेत ह्यांचे किंवा जे आसुरी वृत्ती आहेत यांच्या वृत्तीचा विचार आपण न करता आपण कसं कायद्यावर विश्वास ठेवून जे काही सिस्टीम आहे, ज्या पद्धतीनं मुख्यमंत्री साहेबांनी जे शब्द दिलेले आहेत, ज्या यंत्रणा राबवलेल्या आहेत त्यांच्यावर विश्वास ठेवून हा लढा आपल्याला पहिलं कडीला न्यायचा आहे. मग सगळ्या ज्या गोष्टी आहेत संतोष अण्णा देशमुख यांचे जे काही स्वप्न होते किंवा जे काही त्यांचे विचार होते हे प्रामुख्यानं आपल्याला समोर आणायचे आहेत. हे एकदम कन्फर्म गोष्टी आहेत, ह्या तुम्ही आत्ता तुम्हाला माहीत झाल्या. आम्ही घटना घडल्यापासून आम्ही सांगत होतो की ज्या काही गोष्टी घडलेल्या आहेत त्या अशा पद्धतीनं आहेत, त्या जबाबात आलेल्या आहेत समोर.
ज्या माणसाला म्हणजे जो व्यक्ती आहे तो एखाद्या व्यक्तीला आदर्श मानतो, एखाद्या व्यक्तीला नेता मानतो, त्या व्यक्तीला जर तपासात घेऊन तुम्ही जर आरोपी शोधत असाल तर मुख्य आरोपीपर्यंत कधीच पोहोचू शकणार नाहीत. पोलीस अधिकाऱ्यांनी जर आम्हाला सांगितलं होतं की बालाजी तांदळे हा आमच्या तपासामध्ये होता, तर आमचं एकच मत होतं की तुमच्या तपासामध्ये होता तर तुमच्याकडे लिगल काय आहे का? तर त्यांनी 15 डिसेंबरचं आम्हाला पत्र दाखवलं की त्याची गाडी आम्ही 15 तारखेला घेतली होती, परंतु 9 तारखेपासून तो त्या तपासात होता. मग त्यांनी काय काय इन्फॉर्म इकडे केले लोकांना, आरोपींना किंवा मुख्य आरोपींना, तर हे एक जे काही वीक पॉईंट आहेत हे शोधण्यासाठीच कदाचित ह्या सगळ्या गोष्टी SITनं केलेल्या असाव्यात आणि खूप चुकीच्या गोष्टी घडलेल्या आहेत. त्या जरी प्रशासनानं किंवा ज्या काही यंत्रणेनं दाबायचा प्रयत्न केलेला असला तरी येणाऱ्या काळात ते आम्ही दबू देणार नाहीत आणि आम्ही जनतेच्या समोर आणणार आहोत.